आम्ही आता चाललोय Aare-ware Zipline ला आणि ह्या Zipline चा स्टार्ट पॉईंट आणि सिंगल असेल तर 600. कसं वाटलं, कसं वाटलं, कसं वाटलं?
मस्त.
Landing is.
खाली त्यांनी भरपूर वेगवेगळे गड साकारलेले आहेत.
आणि Zipline करणार आहे, लॉंगेस्ट Zipline आहे ती. बघूया आता की एक्सपिरियन्स आमचा काय असणार आहे ते. 4 वाजले आणि थोडा संध्याकाळच्या टायमालाच ती Zipline एन्जॉय करण्यामध्ये मजा असते. सो जाऊया तिकडे आणि बघूया. आमचं जे हॉटेल होतं ते त्या Aare-ware बीच झिपलाईनपासून ऑलमोस्ट 20 मिनिट्सच्या अंतरावरती होतं. आम्ही आता 5-10 मिनिटात पोहोचू तिकडे. आणि ह्या Zipline चा स्टार्ट पॉईंट आला इकडे. इथून ही अशी बारीकशी रेष दिसते, तिथे आपल्याला जायचं आहे. सो let's see, आम्ही बघतो आता किती काय ticket and all.
एक खिशातलं जे पडणार असं वाटत असेल ते गाडीतच ठेवा.
Let's do this.
मला वाटतं मी
आहे पाणी खाली.
आहे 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 आहे.
पाणी आहे, पाणी आहे. इतकं पाणी नाही आहे, चालेल मध्ये आलंस तर.
मी मध्ये
इथं बी हेच आहे रे वाळू खाली, इतकं काय रिस्की नाही, रिस्की नाही आहे.
ऐक ना, तिकडे जाऊन तो बाईकने आणून वर सोडतो.
मोठी आहे पण मोठी आहे. सो कपलची Zipline आहे, त्याचं 1200 आहे फीज. Then तुमच्याबरोबर एक लहान मुलं असेल तर 1100 आणि सिंगल असेल तर 600 आणि लहान मुलांची 500. तुमचं काय ठरलं, सिंगल करता की couple?
चढायचं नाही बाईक आहे. Couple couple.
Couple. आम्ही पण कपलच करणार आहे. Let's see.
बघ, आपण आम्ही ड्रेस घातला असतं तर असं दिसलं असतं ते.
तर तुम्ही एवढा
दिसतंय तुला?
साहसी खेळ खेळायला जाणार आहात तर तुम्हाला आता भीती वाटते.
बघ ना केवढा हलतोय, बघ ना त्याची बाटली बघ केवढा हलतोय.
शी देवा, म्हणजे पाय लटपटत आहेत.
टोकन नंबर कोणा 30?
हा, आम्ही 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 जाईल.
जाऊ दे, जाऊ दे ना.
पण ठीक आहे, सहा जणांना नाही जायचंय.
हा, उनको बताओ भाई. हे काय आलं?
Nalasopara fire brigade, Bhandup fire brigade, Nashik fire brigade, Lalbaug fire brigade.
अरे बेल्ट येत आहेत रे, बेल्ट ती बोली, belt आला की बोलवते.
Bhandup fire ब्रिगेडमध्ये भरती नाही झाली आहे.
ती अशी जाणार आहे.
आणि ठाणे फायर ब्रिगेड.
कोण कुठे चाललात तुम्ही लोक?
आग विझवायला.
Zipline बोलते.
Couple right, heavy brake, over and out.
बाबूची सगळी मजा आता बाहेर येतली. हा येतो बाबू आता ओरडता.
बाबू गाण लागणार, बाबू गाण.
आता बाबू ओ काय झाला बाबू तुका? बाबूची फाटलेली आता बघा.
बाईक फाशी लागली.
बाबूचं तोंड बघा. दे.
आम्ही याच्यासाठीच व्हिडिओ रेकॉर्ड करत होतो.
याच्यासाठी व्हिडिओ रेकॉर्ड केली.
जरा रिस्पॉन्स द्या. कसं वाटलं, कसं वाटलं, कसं वाटलं?
मस्त, खूप भारी, खूप भारी.
खूप भारी, खूप भारी आहे. हे बघ, याची फाटली आहे, याची खूप फाटली आहे.
मस्त मस्त, एक नंबर एक्सपिरियन्स.
लँडिंग कशी होती लँडिंग?
ए, खूप भारी होतं, खूप भारी होतं.
फक्त लँडिंग is बाप, adventurous is landing.
Very dangerous, scary. हा, ह्याला विचार, ह्याला कसं वाटतंय?
देवांग पहिला बसवलं, देवांग
सांग कसं वाटतंय?
Zipline करून सगळ्यांची फाटली.
Zipline करून फाटली आहे स्पेशल
देवांगचा एक्सपिरियन्स मला जाम भारी वाटला झिपलाईन. देवांग, तुझा एक्सपिरियन्स कसा होता झिपलाईनचा?
आता नेक्स्ट टाइम तर नाही फाटणार, या वेळेला फाटली.
मी सगळे देवांना खाली बोलवले मला बाहेर
खालून जमीन गायब होते त्यावेळी भीती वाटते ना,
हो
तेव्हाच
पाया घालून जमीन गायब होते त्यावेळी.
तुला मी बघितलं ना व्हिडिओ, त्यानंतर ढकलतोय मागे.
बाकी काय नाही, पुढे जाऊन एकदम नॉर्मल आहे. एकदम जो स्टार्टचा जो पॉइंट आहे, एकदम पहिली 2-3 सेकंद किलर.
हा,
आपल्या Aare-ware बीचला नेहमीप्रमाणे.
इकडेची अंडी आहेत म्हणून.
कोणतंच कुठलं college?
कुठली शाळा
KJ Somaiya college of engineer.
Please त्याच्यामध्ये ऍडमिशन घेऊ नका.
हे खेकड्याची अंडी आहेत.
ही आहे खेकड्याची अंडी.
नाही, रेतीच आहे ती.
नेलास चल.
हे मला पाणी द्या.
सो आरे-वारेची ही सी वरची लॉंगेस्ट Zipline आम्ही केली आणि रिव्ह्यू बघायला गेला तर एक्सपिरियन्स खूप मस्त होता, मस्त मस्त होता.
खूप भारी होता, एकदम भारी. आणि प्राइजेस तर मेघाने सांगितलेलेच आहेत.
ऑलरेडी सांगितले, ती लोक तुम्हाला तुमचा फोन असेल तर सेल्फी स्टिक देतात स्वतःहून, त्यामुळे तुमचा फक्त फोन असेल तरी काही प्रॉब्लेम नाही.
आणि हा
सेल्फी स्टिक मिळते तुम्हाला, तुम्ही तुमची अशी व्हिडिओ घेऊ शकता जशी हवी तशी,
सेल्फी स्टिक आणायची काय ही नाहीये, गरज नाहीये.
गरज नाही. बाकी जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्लॉगर जोडीला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा आणि पुढच्या व्लॉगमध्ये आपण नक्कीच भेटू.
लाईक करा आणि कमेंट करून सांगा की तुमच्यापैकी कोण इथे गेले आहेत किंवा तुम्ही जायचा प्लॅन करतायत तर तुमचा एक्सपिरियन्स कसा होता हे तुम्ही कमेंट करून सांगा.
हां, तुमचा एक्सपिरियन्स कसा होता?
तोपर्यंत thank you. आम्ही पण फिरतोय, तुम्ही पण फिरा.
काय आपटला बघ.
बाय.
बाय.
पॉइंट आहे ते खूप सुंदर आहे.
आणि आता आम्ही चाललोय शिवसृष्टी बघायला.
कुठे आपण
ॲक्च्युली रत्नदुर्ग किल्ला आम्हाला यायचं होतं, रत्नदुर्ग किल्ला बघायला आणि भगवती देवीचं मंदिर, पण खूप लेट झालं आहे. पण हे इथे त्याच्याच पायथ्याशी न्यूली डेव्हलप्ड आहे, शिवसृष्टी म्हणून आहे आणि इतकं भारी वाटतंय ते रात्रीचं पण.
न्यूली डेव्हलप
आपण बघूया आज जाऊन. खरी मजा ॲक्च्युली रात्रीची बघण्यातच आहे.
चला उघडा उघडा.
सो हा पूर्ण व्ह्यू आहे आणि ही मजा खरंच रात्री बघण्याची आहे. आणि इथे काय असं बंद वगैरे नसतं, तुम्ही फक्त तो मेन डोअर आहे तो ओपन केला तरी आत जाऊ शकता. So let's go.
Shivsrushti Ratnadurg.
महाद्वार.
तुम्हाला तर हे नाही बोलता येत का त्याशिवाय?
इथे खूप काही वर्क इन प्रोग्रेसच आहे. इथे तुम्ही बघू शकता.
स्मारक
म्हणजे हे बघ ना, अजून इथे सिमेंट वगैरे आहे तसंच आहे, पण बनल्यावरती खूप जबरदस्त दिसेल. इथे बघ होडी पण आहे वरती, ती बघ दिसतंय का? इथे पण हे बनवतात. अजून वर्क इन अंडर कन्स्ट्रक्शनच आहे. खूप भारी जागा आहे पण. आणि शिवाजी महाराजांचा उभा पुतळा आहे. अरे इथे अजून एक किल्ला आहे बघ,
ते त्यांची नावं लिहिलेली असतील कुठेतरी.
पण अजून नाही लिहिलेत रे.
अजून नाही लिहिलेत. अजून ॲक्च्युली हे प्लेस तसं बघायला गेलं तर अंडर डेव्हलप म्हणजे अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये आहे असं म्हणू शकतो आपण. आणि जर तुम्हाला तरी बघायचं असेल, इनकेस जर तुम्ही Ratnagiri ला आलात, मला तरी वाटतं की सनसेटच्या टायमाला आलात तर बेस्ट होईल. म्हणजे तुम्हाला दिवसाचं पण बघता येईल आणि रात्रीची बाहेर जी लाईटिंग आहे ना मेन गेटवरच मस्त आहे. अजून होतंय तयार, पण तरी Ratnagiri ला आलात तर एकदा बघू शकता नक्की.
शिवसृष्टी येथे सगळ्यात टॉपला जे आहे ती महाराजांची मूर्ती आहे, जी आपल्याला मागे दिसली होती. आणि खाली त्यांनी भरपूर वेगवेगळे गड साकारलेले आहेत. इथे एक तुम्हाला दिसेल, तिथे पुढे एक आहे, त्या साईडला एक आहे, म्हणजे वेगळे वेगळे गड आहेत, म्हणजे त्यांच्या प्रतिमा त्यांनी साकारलेल्या आहेत. तर तुम्ही जर कुठे आलो आपण, Ratnagiri ला जर आलात तर इथे नक्की भेट द्या.
ते सगळं पटत चाललंय.
रत्नदुर्ग किल्ला एकदम बाजूलाच आहे, तिथे तुम्ही भगवती देवीच्या मंदिरला पण जाऊ शकता. आता तो मंदिर बंद झालेलं आहे, त्याच्यामुळे आम्हाला तिथे जाता येत नाही आहे. पण हे दोन्ही स्पॉट करा तुम्ही. पण हा तर मी पण फर्स्ट टाईम आलो इथे, कारण हे.
सनसेटचा time is best time to visit this place.